दुष्काळी परिस्थिती निर्माण व्हायची शक्यता नाकारता येत नाही आणि विरोध आहे आणि त्या मुद्द्यावर
ते जे बोलतात की काल ते बोलले दिलीप वळसे पाटलांना पाडा पाडा, याचा अर्थ पवार साहेबांच्या हिशोबाने काय दिलीप वळसे पाटलांना निवडून आणा आणा असा होतो का?
असं असेल तर फार उत्तम.
वरती पवारसाहेब काहीच बोललेले नाही.
नाही, पवार साहेब, रोहित पवार काही बोलले, निलेश लंके निलेश लंके नाही नाही त्रासाचा वगैरे काही प्रश्न येत नाही. मी भूमिका घेतली ना, कुठल्याही परिणामाची चिंता न करता.
प्रक्रिया घेतो. लोक असं म्हणतात की बीजेपीत जायला नको होतं, याच्यावर काय?
बीजेपीत गेलेलोच नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत. आम्ही फक्त सरकारमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि त्याच्यामुळे बीजेपीत जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
लोकां
काल काल सभा झाली, आपल्या मतदारांवर काही फरक पडेल का साहेब तसं?
आता काल सभा झाली, आता आज जरा मतदार विचारविनिमय करतील आणि आपल्याला ते वीस तारखेला कळेल. केलीच नाही तर त्याच्याबद्दल काय बोलायचं? मी काय सांगितलं की हा पक्षाचा एकत्रित निर्णय आहे, त्या निर्णयाच्या बरोबर मी आहे, त्यामुळे येतो कुठं.
साहेब, प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहे ते आपल्यासोबत काम केलं आहे, ते अनेक संस्थांवर आपल्या प्रमुख म्हणून काम केलं आहे, तेच आपल्यावर आज आरोप करतायत.
आता तो त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे, त्यांच्या भाग आहे, त्यांच्या स्वभावाचा भाग आहे, त्यामुळे ते काय बोलतात काय नाही बोलत. आणि माझी निवडणूक काय प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या सोबत नाहीच आहे. माझी निवडणूक जी आहे ती पाण्याच्या प्रश्नावर.
जो आपला मुद्दा तोडून तिकडं जामखेड पाणी आहे, त्यावर जे विरोधी उमेदवार आहे देवेंद्र निकम साहेब.
मला पण पडलेलं आहे की त्यांनी आधी बाकीचं काही बोलण्याच्या ऐवजी पहिलं स्वतःची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. या मुद्द्याला पाठिंबा आहे तर विरोध, आणि मग एकदा भूमिका त्यांनी जाहीर केली की मग आंबेगाव शिरूरच्या लोकांना कळेल कोण कशा करता निवडणूक लढवत.
सात निवडणुका चालू झालेल्या आहेत, ही आठवी निवडणूक आहे. असं वातावरण आहे आणि ते वातावरण म्हणजे लोकांमध्ये काय बदल होतो का? निवडणुकीचे शिष्य निवडणूक जातो.
निवडणूक अजिबात टफ नाही, सगळ्यांचं प्रेम तेवढंच आहे आणि निवडणूक अवघड नाही, निवडणूक सोपी आहे. मी सगळ्यांचा पाठिंबा देतो. तरुण पिढी बरोबर आहे, महिला बरोबर आहे, सरकारने केलेल्या योजना बरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्या निवडणुकीत मी नक्की विजयी होईल मी आपल्याला सांगतो.
गुरु शिष्याची दुसरी लढाई आहे.
काय मला कळलं नाही.
साहेब इथे इथे साहेब इथे गुरु शिष्याची लढाई आहे. इथे प्रत्यक्षामध्ये शिष्य देवदत्त निकम आहेत तर गुरु दिलीप वळसे पाटील आहेत आणि अप्रत्यक्षरित्या इथे शिष्य दिलीप वळसे पाटील आहेत तर गुरु शरद पवार आहेत. कशी आहे ही लढत?
आणि मी सांगितलं ना, माझी निवडणूक कोणाच्या विरुद्ध नाही आणि पवार साहेबांच्या अजिबात नाही. माझी निवडणूक आहे की या हिंगणे धरणातल्या पाण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे, त्याच प्रश्नावर मी निवडणूक लढत होतो.
यापूर्वीच्या निवड निवडणुकीपेक्षा या काळात जास्त संघर्ष किंवा धावपळ करावी लागते. किती
साहेब साहेब खरं तर आतापर्यंत सात टर्म झालेले आहेत आणि सात टर्म केल्यानंतरही प्रचाराची गरज भासते की फक्त मतदारांच्या गाठीभेटी चालू आहे. प्रचार चालू की गाठीभेटी चालू आहे?
दोन्ही चालू आहे, प्रचार पण चालू आहे, आहे आंदोलन. सतरा तारखेला माननीय अजितदादांची सभा आहे आणि अठरा तारखेला आपली सभा आहे. त्या तिन्ही सभांना आपण सगळ्यांनी यावं अशी आशा आहे.
साहेब तुम्ही
काय घडवतात, त्यांना पदं देतात, मोठे करतात.
आमची मिसेस मीठ कुठल्या दुकानातून आणते हे जरा मला बघायला लागेल.
साहेब किती मतांनी होईल असा विश्वास आहे? साहेब किती मतांनी विजय होईल असा विश्वास आहे?
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पार्टी डुप्लिकेट
त्यांची भूमिका स्पष्ट नाही त्याच्यावर.
ते डुप्लिकेट.
आणि ते हे सगळं जे चाललंय ते कोणासाठी चाललंय, कोण करतंय हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं याचा दोष मला देण्यापेक्षा मी मी काय माझं काय म्हणणं आहे की ओव्हरफ्लोचं पाणी तुम्ही घेऊन जा, पण जर कोणाचा आग्रह असेल नाही तळातच मोकळा केला पाहिजे, त्याला मी कसा पाठिंबा देणार?
आता लाईव्ह कमेंट येत आहे, त्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे का बोगदा पाडणार.
मग आता
उद्धव नाही,
आता त्याने त्यांनी जर
त्यांच्या बोगद्याचा दुसरा काहीतरी अर्थ असेल.
त्यांनी जर ती भूमिका घेतली असेल तर कदाचित त्यांना तो प्रश्न माहीत नसावा.
आढळराव दादा, ही जी आता दिलीप वळसे पाटलांची निवडणूक चालू आहे, याच्यामध्ये तुम्ही कसं पाहता या निवडणुकीकडे?
काय निवडणूक आहे, प्रत्येक निवडणुकीसारखी प्रत्येक निवडणुकीसारखी ही निवडणूक आहे. वळसे पाटील सात वेळा उभे राहिले, सातही वेळा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मोठ्या मताधिक्याने निवडून देतील. हे सगळं वातावरण जर बघितलं, स्वाभिमान, विकास याची चर्चा केली जाते, परंतु लोकांना इथल्या काय गरज आहे ते विकासाची गरज आहे. त्यामुळं सगळं वातावरण जर पाहिलं तर वळसे पाटील शंभर टक्के विजय होतील.
पाटलांची ही आठवी निवडणूक आहे. या आठव्या निवडणुकीला गेल्या सात निवडणूक निवडणुकीपेक्षा संघर्ष करावा लागतोय अशी जनतेमध्ये चर्चा आहे. तुम्ही काय सांगा?
आहे, संघर्ष थोडा करावाच लागणार ना, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन तुकडे झालेले आहेत, पक्ष विखुरला आहे, अर्धा तिकडे अर्धा इकडे, त्यामुळे थोडंसं संघर्ष आहेच ना. आणि संघर्षामधून निवडणुका, प्रत्येक निवडणुकीमध्ये जर संघर्षाशिवाय नसतेच. तर दाखव ना
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
बस झालं आता.
एक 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 एक.
नाही नाही बस बस संपवा.
नंतर.
दाखवला काय?
हो, पहिल्यापासून लावा.
तुम्हाला देतो.
ओके.
हे आहे माझ्यासमोर, इथे धरण ते माझे एवढं
दुसरा दुसरा दाखवा.
दुसरं दाखव. घनश्याम शिलारांचा आहे, आताच ऐकू.
तो झाला आहे.
नाही, नाही.
लावले तो व्हिडिओ. सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे.
याच्यासाठी आलं पाहिजे.
दिलीप वळसे पाटील साहेबांनी जुलै महिन्यामध्ये बाबासाहेब बैठक लावली. आता
विचार करावा नाही. जो माझ्या सरकार.
बरोबर आहे.